विधान परिषदेच्या निवडणुकीत याही वेळेस चुरस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. येत्या 12 जुलैला होणाऱ्या विधान परिषदेच्या निवडणुकीत 11 जागांसाठी 12 उमेदवार रिंगणात आहेत. आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख होती, परंतु कोणत्याच उमेदवारानं उमेदवारी अर्ज मागे न घेतल्यानं निवडणुकीत आता काटेकी टक्कर पाहायला मिळणार आहे. या निवडणुकीत गुप्त पद्धतीनं मतदान होत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात घोडेबाजार होण्याची शक्यता आहे. निवडणुकीसाठी सत्ताधारी महायुतीनं 9 उमेदवार उभे केले असून विरोधी महाविकास आघाडीनं 3 उमेदवार रिंगणात उतरवलेले आहेत. या निवडणुकीत भाजपनं सर्वाधिक 5 उमेदवार उभे केलेत, तर अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं प्रत्येकी 2 उमेदवार उभे केले आहेत. काँग्रेस आणि ठाकरे गटानं प्रत्येकी 1 उमेदवार उभा केलाय, तर शरद पवार गटानं भारतीय शेतकरी पक्ष आणि कामगार पक्षाचे उमेदवार जयंत पाटील यांना पाठिंबा दिलाय. भाजपनं राज्यमंत्री पंकजा मुंडे, अमित गोरखे, सदाभाऊ खोत, योगेश टिळेकर, परिणय फुके यांना पुन्हा उमेदवारी दिलेली आहे. शिवसेनेकडून माजी खासदार भावना गवळी आणि कृपाल तुमाने, तर अजितदादा गटाकडून शिवाजीराव गर्जे आणि राजेश विटेकर यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आलंय. ठाकरे गटानं उद्धव ठाकरे यांचे निकटवर्तीय Milind Narwekar यांना उमेदवारी दिली आहे, तर काँग्रेसनं दिवंगत खासदार राजीव सातव यांच्या पत्नी प्रज्ञा सातव यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. या निवडणुकीत प्रत्येक उमेदवाराला निवडून येण्यासाठी 23 मतांची आवश्यकता आहे. पक्षीय बलाबल पाहायला गेलं तर महायुतीमध्ये भाजपचे 103, शिवसेनेचे 40 आणि राष्ट्रवादीचे 40 आमदार आहेत. याशिवाय महायुतीमध्ये मनसेचा 1 आमदार, बहुजन विकास आघाडीचे 2 आमदार आणि प्रहार जनशक्ती पक्षाचा 1 आमदार धरला तर महायुतीचा वाटा 203 वर जातोय. इकडे महाविकास आघाडीत बघायचं झालं तर काँग्रेस 37, ठाकरे गट 16, शरद पवार गट 12, समाजवादी पक्ष 2, भारतीय कम्युनिस्ट पार्टी मार्क्सवादी 1 आणि शेतकरी आणि कामगार पक्ष 1 अशा 69 आमदारांचा पाठिंबा आहे. त्यामुळे निवडणुकीत 12 उमेदवार असल्यानं कुणाची मतं कुणाला पडणार हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहे. या निवडणुकीत ठाकरेंनी दिलेल्या उमेदवाराकडे विशेष लक्ष असणार आहे. उद्धव ठाकरेंनी या निवडणुकीत आपले PA Milind Narwekar यांना उमेदवारी दिली आहे. सर्व पक्षात चांगले संबंध आणि विशेष करून शिवसेनेच्या दोन्ही गटातील आमदारांशी सौख्य असल्यानं मिलिंद नार्वेकरांच्या लढतीमध्ये सर्वांचं लक्ष असणार आहे. सध्याच्या घडीला उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेकडे एकूण 15 मतं आहेत. अशा स्थितीत Milind Narwekar यांचा विजय निश्चित करण्यासाठी पक्षाला आणखी 8 मतांची गरज आहे. ती 8 मतं नार्वेकर स्वतःचे हितसंबंध कामाला लावून मॅनेज करणार की शिंदे मित्राला मदत करणार हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहे. त्यामुळे जून 2022 ला झालेल्या विधान परिषदेप्रमाणे याही निवडणुकीत मतांची रस्सीखेच आणि मोठ्या प्रमाणात घोडेबाजार होणार हे मात्र नक्की. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपर आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या माय महानगरच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.